कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीनं 23व्या वर्धापन दिनानिमित्तानं आणि शिवजयंतीचं औचित्य साधून माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांना अभिवादन केलं गेलं. कार्यक्रमाचं उद्घाटन जयंतराव वाघ मराठा विद्याप्रसारक संस्थेचे विश्वस्त उद्योजक मुकेशराव मुळे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य प्राचार्य मच्छिंद्र तांबे, उद्योजक दीपक जाजू, सेवा संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी सोपानराव मुळे यांच्या हस्ते आज सकाळी मार्केटयार्ड येथील चौकात झालं. शिवजयंतीच्या निमित्तानं माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवून मराठा पतसंस्थेनं नवा आदर्श समाजापुढे घालून दिलाय. गेली 23 वर्ष ही पतसंस्था सामाजिक भावना डोळ्यासमोर ठेवून विकासात्मक कामं करतीये. अशा पतसंस्थेच्या मागे समाजाने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, असं प्रतिपादन जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे विश्वस्त जयंतराव वाघ यांनी केलंय.
कार्यक्रम ह्या निमित्ताने आपण सादर करत असता, गोरगरिबांना मदत करता हा जो आपण उपक्रम चालू केला आहे, ज्यांच्याकडे जास्त झालेले कपडे जे असतील किंवा अतिरिक्त असतील ते आपण गरीब विद्यार्थ्यांना किंवा गरीब माणसांना वाटतं, हा खरोखरच अत्यंत चांगला उपक्रम आहे.
गाणे बंद करा ना, गाणे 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 बंद करा.
या निमित्ताने आपण पतसंस्थाचे हित आतापर्यंत जपलेलं आहे. आपले आत्तापर्यंतचे जे कार्यक्रम जे झाले ते सगळं सर्व सुंदर झालेले असून ह्या अहमदनगर जिल्हा मराठा पतसंस्थेला फार मोठा वारसा तसा लाभलेला आहे. यामध्ये फार मोठमोठाले माणसं तसे काम करतात आणि माणुसकीच्या हिशोबाने आणि समाजाच्या दृष्टीने जे जे चांगलं काम करता येईल तेवढं काम आपण करता, या निमित्त करता. ह्या निमित्ताने मी आपल्याला शुभेच्छा देतो.
गेली 23 वर्ष कार्यरत असलेली अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्था 24व्या वर्षात पदार्पण करत आहे. ही आणखी शिवजयंतीच्या दिनानिमित्त शिवजयंती 19 फेब्रुवारी 2000मध्ये या पतसंस्थेची स्थापना झाली आणि या पतसंस्थेने गेली 23 वर्ष सातत्याने विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवले, आर्थिक स्थैर्य ठेवलं आणि ज्याला पत नाही ते पत देण्याचं काम केलं. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून गेली 4 वर्षापासून आम्ही माणुसकीची भिंत हा कार्यक्रम राबवत आहोत. तसेच मराठा समाज भूषण पुरस्कार, मराठा समाजातील गुणवंतांचा पुरस्कार असे वेगवेगळे पुरस्कार देतोय. आता 7 मुख्य शाखेचं 7 शाखा आहेत, त्याच्याचबरोबर इतर ज्या तालुक्यांमध्ये शाखा नाही त्या तालुक्यांमध्ये लवकर शाखा उद्घाटन होणार आहे. आता पाथर्डीचं नवीन जागेत स्थलांतर होतं आहे आणि कर्जत एक शाखा नव्याने ओपन होते. या भविष्य पुढच्या काळामध्ये पुढच्या वर्षात अजून 2-3 शाखाचं ओपनिंग होईल. आणि आमच्या दृष्टीने अतिशय मौलिक अशी बाब आहे की ज्या नेतृत्वानं 20 वर्षापूर्वी आम्हाला संधी दिली, आता हे मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय मार्गदर्शक आदरणीय विजयकुमार ठुबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बहुमताने निवडून आलो आणि आम्ही सर्वांना काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं आम्ही सर्व सोनं करू आणि असेच विविध कार्यक्रम या जिजाऊ जयंती असेल, शिवजयंती असेल आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा फुले यांची जयंती असेल, अशा विविध राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंतीला असे विविध उपक्रम आम्ही करत आहोत, याही पुढे करू.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्हा मराठा सेवा संघ यांच्यातर्फे दरवर्षी पतसंस्थाच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती सादर करण्यात येत आहे. गेल्या 24 वर्षापासून सातत्याने नवीन नवीन उपक्रम राबवून महाराजांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळा संदेश देण्याचं काम संस्थेमार्फत केले जात आहे. यावर्षी सुद्धा ज्या जुने कपडे असतात ते कपडे संकलित करून जे गोरगरीब गरजूवंत ज्याला गरज आहे अशा हे साहित्य वाटप करण्याचा उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. आमचे मित्र किशोर मरकट, उदय अनबोले, सतीश इंगळे व इतर हे सातत्याने सेवा संघाच्या माध्यमातून हे उपक्रम राबवत आहे आणि मी सुद्धा संस्थेचं काम केलेलं आहे सेवा संघाचं गेल्या 15 ते 17 वर्षापासून. म्हणून मी या सगळ्या मित्रांनी जे काय केलेला कार्यक्रम राबवलेला आहे त्याला खूप खूप शुभेच्छा देतोय.
माणुसकीची भिंत म्हणून हा जो कार्यक्रम केला आहे, खरंच हा गरजवंतांना ज्यांच्याकडे अति आहे त्यांनी आपलं योगदान देऊन आणि ज्यांना गरज आहे त्यांच्या हे त्यांची गरज भागवली जाते. हा उपक्रम खूप सुंदर आहे आणि मराठा पतसंस्थेचे जे कार्य आहे ते खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि त्यांच्या भविष्य काय याच्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
मराठा सेवा संघ व मराठा पतसंस्थेच्या वतीने गेल्या 24 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज जयंती, राष्ट्रमाता जिजाऊ माता साहेब जयंती, छत्रपती संभाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, अशा महात्मा ज्योतिबा फुले जयंती, अशा अनेक महामानवांच्या जयंत्या उत्स्फूर्तपणे साजऱ्या केल्या जातात. त्यावेळेस जयंत्या साजऱ्या करत असताना समाजाप्रती काहीतरी देणं लागतो आपण, या समर्पक भावनेतून सेवा संघ व पतसंस्था नेहमी कार्य आजपर्यंत वाटचाल करत आलेली आहे. त्या वाटचालीतूनच मार्गदर्शन घेऊन संस्थेचे संस्थापक माननीय विजयकुमार ठुबे साहेब यांच्या प्रेरणेने 24 वर्षापासून अनेक समाजोपयोगी उपक्रम संस्थेने राबवलेले आहेत. त्यामध्ये शिवजयंती महाराजांची जयंती मिरवणूक असेल, समाजातील गोरगरीब जनतेच्या जनतेसाठी मदतीचा हात असेल आणि समाजातील पतसंस्थेच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब जनतेला स्वतःच्या आर्थिक पायावर उभं राहण्यासाठी आर्थिक मदत करून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करणे असेल, समाजासाठी ज्यांनी आजपर्यंत योगदान दिलं अशा लोकांचा योग्य सन्मान करून त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव करून समाजभूषण पुरस्कार आजपर्यंत जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये अनेक मोठमोठ्या सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि आता हे गेल्या 8 वर्षापासून हे कोणती भिंत आहे, माणुसकीची भिंत हा उपक्रम साजरा करण्यात येत आहे.
माणुसकीची.
त्यात मोठ्या प्रमाणावर गोरगरीब जनतेकडून भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. आमचे संस्थेचे व्हाईस चेअरमन आमचे मित्र किशोरजी मरकड, बाळासाहेबजी काळे, लक्ष्मणरावजी सोनाळे, उदयजी अनभोळे, अशोकरावजी वारकड साहेब यांनी खूप परिश्रम घेऊन हा उपक्रम यशस्वीसाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नात यश आलेले आहे आणि संस्थेच्या वतीने व सेवा संघाच्या वतीने अशी ग्वाही देतो की इथून पुढेही सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये या संस्थेच्या वतीने सर्वांच्या वतीने भरघोस योगदान देण्यात येईल.
सुरुवातीला सर्वांचं स्वागत उपाध्यक्ष किशोर मरकड यांनी केलं, तर सूत्रसंचालन संचालक सतीश इंगळे यांनी करून आभार संचालक बाळासाहेब काळे यांनी मानले. राजेंद्र ढोणे, डॉक्टर कल्पनाताई ठुबे, राजश्रीताई शितोळे, ज्ञानदेव पांडुळे, किसनराव पायमोडे, द्वारकाधीश राजे भोसले, ॲडव्होकेट रवींद्र शितोळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक वारकड, संतोष म्हस्के, सुदाम मडके, प्रियांक बेलेकर, मनोज तेळेकर, माजी संचालक संपतराव साठे यांसह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहव्यवस्थापक बबन सुपेकर, गोरख काटे, शाखाधिकारी अनुपमा भापकर, पुष्पा इंगळे, प्रितेश बोरुडे, रणजित रक्ताटे, प्रशांत बोरुडे, शशिकांत बोरुडे, तेजस कासार, मनीष रोहकले, शुभम कोतकर, कविता ढोणे, दीपमाला पवार यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.